नमस्कार मंडळी, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज मी परत एकदा मटनची दम बिर्याणी करणार आहे, ते पण हैदराबाद स्टाईलने. तर आपण आज ब त्यासाठी घेतलेला आहे एक किलो एकदम छान असं फ्रेश मटन. बघा किती एकदम स्वच्छ आणि किती छान असं आहे, एकदम बिर्याणीला लागतं तसं. तर सगळ्यात अगोदर आपण आता हे थोडंसं भिजवून घेणार आहे. तर सगळ्यात अगोदर आपण आता याच्यामध्ये टाकणार आहे लाल तिखट, एक चमचा भरून लाल तिखट टाकू. नंतर धने पावडर, हे जिरे पावडर टाकू आपण एक चमचा भरून. हे घरीच बनवलेले मी मसाले आहेत, सगळे मसाले माझे घरचेच असतात. नंतर आपण टाकणार आहे धने पावडर दोन चमचे. नंतर टाकू आपण एक चमचा भरून बिर्याणी मसाला. नंतर आपण दोन हिरव्या मिरची अशा मधून कट करून टाकलेल्या आहेत त्या टाकू. नंतर भरपूर अशी कोथिंबीर टाकायची. हैदराबादी बिर्याणीमध्ये कोथिंबीर आणि पुदिना खूप महत्त्वाचा आहे. तर हे कोथिंबीर टाकल्यानंतर हे आपण पुदिना पण टाकून घेऊ याच्यामध्ये. नंतर नंतर हा तळून घेतलेला आपला हा कांदा आहे, अगोदरच तळून घेतला होता, तो पण आपण एक वाटी भरून घेतलेला आहे, ते आपण टाकू याच्यामध्ये. नंतर हा अर्धा लिंबाचा रस आहे, तो पण आपण टाकू. नंतर एक कसुरी मेथी घेतलेली आहे एक चमचा भरून. कसुरी मेथी पण हैदराबादी बिर्याणीमध्ये टाकतातच आवर्जून. नंतर हे एक चमचा भरून पूर्ण आपण मीठ टाकणार आहे. नंतर हे आपलं आलं लसूण आणि आलं लसणाची पेस्ट केलेली आहे आपण, एकदम बारीक पाणी असं टाकलेलं आहे भरपूर. तीन गड्डे लसणाचे आहेत आणि दोन इंच आल्याचा तुकडा आहे, हे पण आपण टाकून घेऊ. थोडंसं अजून टाकते, ते एवढंसं आपण ठेवणार आहे. नंतर पूर्ण एक वाटी भरून दही टाकणार आहे.
आणि त्याच वाटीनं आपण तेल टाकणार आहे याच्यामध्ये एक वाटी भरून. तर आता सगळं साहित्य टाकलेलं आहे. तर आपण आता छान असा हाताने मिक्स करून घ्यायचं याला. हे अशा पद्धतीनं आपण पूर्ण लावून घेतलेलं आहे याला सगळं साहित्य. जर तुम्हाला वेळ असेल तर रात्रीच हे लावून ठेवायचं, रात्रभर भिजू द्यायचं. मस्तपैकी हे मटण छान मुरतं. मग त्यावेळेला काय, जसं आपण चिकन बिर्याणी करतो ना न शिजवता, तसं जरी आपण दम बिर्याणी केली तरी पण चालते. पण आता मी लगेच करणार आहे. तर पंधरा ते वीस मिनिट फक्त आपण ह्याला मुरू देणार आहे. तर आपण आता तांदूळ बॉईल करणार आहे. आपले ते मटण जे हे होतंय भिजतंय तोपर्यंत आपण तांदूळ बॉईल करणार आहे, उकडून घेणार आहे ऐंशी टक्के. तर त्यासाठी हे आपण बिर्याणीसाठी खास जे वापरले जातात हे तांदूळ आहेत. चांदतारा म्हणतात बघा, याचा एकदम छान मोकळा असा भात होतो आणि बिर्याणी पण अतिशय चविष्ट होते. नेहमी नेहमी आपण जे बासमती राईस वगैरे करतो त्यापेक्षा वेगळी चव एकदम. तुम्ही एकदा नक्कीच हे चांदतारा नाव लक्षात ठेवा, चांदतारा तांदळाची तुम्ही एकदा बिर्याणी करून बघा. तर हे आपण एक किलो मटण घेतले तर एक किलो चांदतारा हे तांदूळ घेतलेले आहेत. तर ह्याला आता धुवून घेते मी, कारण आपल्याला उकडायला टाकायचे हे. आणि मसाल्यांमध्ये हे थोडासा तेजपत्ता घेतला आहे, दोन चार छोटे छोटे पानं आहेत ते घेतले, तीन दालचिनीचे तुकडे आहेत, पाच ते सहा वेलची आहे हिरवी, नंतर एक मसाला वेलची आहे, पाच सहा लवंग आहेत, पाच सहा मिरे आहेत. तर हे आपण पाणी ठेवून दिलं होतं उकळायला, उकळी छान आलेली आहे. तर याच्यामध्ये टाकून घेऊ आपण, मीठ टाकायचं. नंतर हे जे आपले मसाले आहेत हे पण टाकून घेऊ. नंतर याच्यामध्ये टाकू दोन हिरव्या मिरचीचे तुकडे टाकू हे. नंतर टाकू आपण ह्याच्यामध्ये पुदिन्याचे पानं टाकू आणि कोथिंबीर टाकू थोडीशी. आणि जो आपण लिंबाचा रस काढून घेतला होता ते लिंबाचं साल पण टाकू, म्हणजे आपले छान एकदम हे तांदूळ एकदम पांढरे शुभ्र होतील. तर हे तांदूळ धुतलेले आपण टाकून देऊ याच्यामध्ये. आणि नंतर थोडंसं आपण तेल पण टाकून घेऊ, म्हणजे आपले तांदूळ एकदम मोकळे मोकळे होतील.
आता ढवळून घ्यायचेत आपल्याला आणि चांगले ऐंशी टक्के आपल्याला हे तांदूळ शिजू द्यायचे. तोपर्यंत आपण मटण शिजवून घेऊ. तर पलीकडे आपले इथं तांदूळ उकडायला ठेवले आणि इकडं आता आपण कुकर ठेवलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण जे हे केलेलं होतं, भिजवलेलं जे आपण मटण होतं ते टाकून घेऊ. काहीच टाकायचं नाही याच्यामध्ये. हे आपले सगळे आपण मसाले टाकलेले आहेत ते सगळे आपण ह्याच्यामध्ये टाकलेले असल्यामुळं दुसरं काहीच टाकायचं नाही. तेल वगैरे सगळंच टाकलेलं आहे ना, कांदा बिंदा सगळा, ते आता आपण टाकून घेऊ आणि छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं याला, जोपर्यंत आपलं दही ह्याच्यामध्ये विरघळत नाही तोपर्यंत. तर दही छान विरघळलं आहे. तर आता थोडंसं आपण अर्धा ग्लास ह्याच्यामध्ये गरम पाणी टाकू आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आणि कुकरचं आपण झाकण लावून चार ते पाच शिट्ट्या करून घेऊ, म्हणजे एकदम आपल्याला मऊसूत असं मटण शिजवून घ्यायचं आहे. बिर्याणीमध्ये मऊ मटण खूप छान लागतं. तर पाच शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपण याला खाली उतरून घेऊ. आपलं कुकर थंड होतंय तोपर्यंत आपले हे तांदूळ पण छान ऐंशी टक्क्यावर एकदम शिजलेले आहेत. फक्त एक ते दोन कणी असं राहिलं पाहिजे. हे अशा पद्धतीनं थोडंसं हे बघा. तर आता गॅस बंद करू आणि ह्याच्यातलं पूर्ण पाणी आपण निथरून घेणार आहे. हे लिंबू वगैरे काढून टाकायचं ह्याच्यातलं. हवा असेल तर तेजपत्ता पण काढा, पण मी ठेवणार आहे. छान पाणी निथरायचं आणि चाळणीवर आपल्याला ह्याला काढून घ्यायचं आहे. तर पूर्ण घेते निथरून. हे अशा प्रकारे आपण पोह्याच्या चाळणीवर न निथरून घेतलेत तांदूळ. आता आपण लगेच बिर्याणी सेट करायला ठेवू. कुकरची हवा छान गेलेली आहे. मस्त आपलं मटण शिजलेलं आहे. पाच शिट्ट्यामध्ये होतच होतं. तर आता आपण हे एका ह्याच्यामध्ये काढून घेऊ, एका पातेल्यामध्ये ज्याच्यामध्ये आपल्याला बिर्याणी करायची आहे ती. ते आता आपण पातेल्यामध्ये पूर्ण आता हे ट्रान्सफर करून घेतलेलं आहे आणि हे सगळे पीस असे पसरून टाकलेले आहेत. तर आता या वेळेला आपल्याला टाकायचं आहे याच्यामध्ये तांदूळ टाकून घेऊ. तर सगळ्यात अगोदर आपण थोडासा कांदा टाकून घेऊ. नंतर टाकू याच्यामध्ये आपण कोथिंबीर आणि पुदिना. हे अशा पद्धतीनं कोथिंबीर पण. नंतर याच्यामध्ये मी दोन तीन अंडे बॉईल केलेले आहेत, ते अंडे टाकून घेणार आहे. जे की माझी एक सुनबाई खात नाही मटण, त्याच्यामुळे तिच्यासाठी मी अंडे बॉईल करून घेतलेत, ते टाकलेत. आता आपण ह्याच्यामध्ये तांदूळ टाकू आणि आपल्याला ही दाबून ठेवायची नाही बिर्याणी, अशी मोकळे मोकळेच असं तांदूळ जसे आपले पडलेले आहेत तसेच हलक्या हाताने फक्त पसरून घ्यायचं आहे आपल्याला. तर थोडासा कलर टाकून घेते. तसं तर हैदराबादी बिर्याणीमध्ये कलर टाकत नाहीत, पण थोडंसं मला आवडतो म्हणून मी थोडंसं टाकलेलं आहे. तुम्ही मिक्स करून जरी टाकला तरी चालतंय. हे जास्त पसरू नये म्हणून मी उगं थोडंसं कुठंतरी दिसावं त्यासाठी मी हे टाकून घेतलेलं आहे. आता याच्यानंतर वरतून टाकू आपण उरलेला आपण तळलेला कांदा. नंतर टाकणार आहेत कोथिंबीर आणि पुदिना. आणि वर आपण हे जे तेल आहे आपलं कांदा तळून राहिलेलं ते तेल आपण टाकणार आहे. थोडंसं आपण याच्यामध्ये टाकलं होतं मटण भिजवते वेळेस. आणि नंतर आपण ह्याला घट्ट असं परात ठेवणार आहे. काय पीठ वगैरे काही लावणार नाही किंवा दुसरंही काय मी दमचं सामान जे वापरतात ते ठेवणार नाही. तर आता आपण ह्याला गॅसवर चढवू आणि गॅस एकदम फुल करायचा आहे आपल्याला. आणि फक्त दह्यामधलं पाणी आटण्यापुरतं आपल्याला पाच मिनिट फुल गॅसवर ह्याला शिजू द्यायचं आहे. नंतर पंधरा मिनिट आपण एकदम स्लो गॅसवर करणार आहे. तर आता पाच मिनिट आपण स्लो फुल गॅसवर करून घेऊ. आणि वरती असं वजन ठेवायचं. हा मी खलबत्ता ठेवलेला आहे वर. पंधरा मिनिट झालेत, आता खाली उतरून घेतलं. आणि पंधरा मिनिट झाल्यानंतर पण दहा मिनिट मी असंच ठेवून दिलेलं होतं. तर आपण बघू आता.
एकदम मस्त, एवढा मस्त सुगंध सुटला आहे ना की भयानक एकदम. आणि भात पण बघा किती एकदम असा मोकळा झालेला आहे. तर मी तुम्हाला एका प्लेटमध्ये काढून दाखवते. तर मंडळी, हे झाली मस्तपैकी आपली एकदम हुबेहूब हैदराबाद स्टाईलची बिर्याणी. तर कशी वाटली तुम्हाला माझी ही रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला आणखी तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. Thank you.